मी ॲडव्होकेट नितीन गळवे. लॉ सी ई टी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आपण विद्यार्थ्यांना मॉक टेस्ट आणि चालू घडामोडीच्या नोट्स प्रोव्हाइड करतो आहे. थ्री इयर आणि फाईव्ह इयरच्या लॉ सी ई टीच्या अनुषंगानं आपण लॉ सी ई टीतील प्रत्येक विषयांच्या दोन अलग अलग मॉक टेस्ट देतो आहे. त्याचबरोबर संपूर्ण जो अभ्यासक्रम आहे तर त्याच्या अनुषंगानं तीन मॉक टेस्ट देतो आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं मॉक टेस्ट विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड करणार आहे. त्याचबरोबर चालू घडामोडीच्या नोट्समध्ये जून चोवीसपासून जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत एम सी क्यू देतो आहे. तर ह्याची प्राईस दोनशे नव्याण्णव आहे, पण आपण ते डिस्काउंटमध्ये शंभर रुपयाला देतो आहे. ठीक आहे, तर हे या मॉक टेस्ट कोणाला हवे असतील तर हा जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करू शकता, पुढची प्रोसिजर विचारू शकता, तुम्हाला मॉक टेस्ट प्रोव्हाइड केल्या जातील. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. काही माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण निर्माण झाली असल्यास खालील नंबरवर संपर्क करा. Thank you very much.